पाणी मोठं काढलं.
हे हे जमिनीचे मालक आहेत.
हा हा हा.
हे हातकणंगले तालुक्यातील हे वस्ती कुठली?
अं, हे माळभाग म्हणा, माळभाग.
तुमचं नाव काय?
माळभाग.
हा.
हातकणंगले तालुक्यातील माळभागात इथं बोर मारायचा चालू आहे आणि या ठिकाणी ही सगळी जमीन त्यांची आहे, माळभाग आहे. तर ह्या माळभागात असं हा इथंच पाणी दिला, तर या ठिकाणीच पाणी जादा लागतंय म्हणून सांगितलं, त्याप्रमाणे त्यांना पाणी लागलेलं आहे. साधारण दोन इंचापेक्षा थोडं जादा पाणी असं लागलेलं आहे आणि खरोखर त्यांना जे प्लॉटला पाहिजे होतं त्याच्यापेक्षा त्यांना अपेक्षेपेक्षा जादा पाणी लागलंय. ते आता किती तोंडानं स्वतः सांगतील. तुम्ही
हे अपेक्षेपेक्षा जास्त पाणी लागलेलं आहे.
तुमचं नाव सांगा,
अ, आपले
बालाजी बोरवेल जयसिंगपूरची गाडी.
हा बालाजी बोर जयसिंगपूरच्या गाडींनी अ, अत्यंत चांगल्या प्रकारे बोर मारून सहकार्य केल्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद.
बालाजी बोर.
संगम स्वामींचे आभार आहे.
आणि स्वा- स्वामींचेही धन्यवाद, त्यांनी बरोबर जागा दाखवून आम्हाला पाणी दिल्याबद्दल त्यांचे
त्यांचे आभार मान.
तुमचं सं-, तुमचं संपूर्ण नाव सांगितलं.
आभार मानतोय. सांगितले, अक्षय राजेंद्र दुके माझं नाव, हातकणंगले.
हातकणंगले.
हे बालाजी बोरवेलचे मालक.